नमस्कार, मी Dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home. मी आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. तुम्हाला माहिती आहे की एका लग्नाच्या निमित्ताने आम्ही मैत्रिणी सगळ्याजणी गाडी करून आम्ही लग्नाला गेलो होतो सांगलीला. आणि मग येता येता अर्थातच आमचा प्लॅन झाला की वाडीला जाऊन यायचं. नरसोबावाडीला जायचं म्हणजे किती तिथं अट्रॅक्शन आहे. एक तर महाराजांचं दर्शन, यावेळेला आम्ही महाराजांचं दर्शन घ्यायला गेलो तर अजिबात तिथं गर्दी, तो तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल, अजिबात गर्दी नव्हती. 10 मिनिटात आमचं मस्त दर्शन झालं, कितीतरी वेळा दर्शन घेतलं, खूप मस्त दर्शन झालं. मग त्यानंतर शॉपिंगला काय तिथे वावच वाव. आणि कोल्हापूरला जरा महाग मिळतं असं हे ज्वेलरी वगैरे, पण नरसोबावाडीमध्ये तसं shopping स्वस्त आहे. म्हणजे दागिने वगैरे जे आहेत ते म्हणजे सगळ्याच गोष्टी तिथं खूप स्वस्त मिळतात. तर त्या गोष्टी तिथं आम्ही खरेदी करणं अगदी आवश्यकच होतं जणू काही, आणि त्यामुळे ती खरेदी केली. महाराजांचं दर्शन घेतलं, खरेदी केली, पुन्हा बोटीतनं हिंडलो, चहा वगैरे मस्त प्यायला, एन्जॉय केलं आम्ही मैत्रिणींनी. एक दिवस आमचा इतका मस्त गेला. आणि ते दोन्हीही तुम्ही व्हिडिओ नक्कीच बघितलेले असतील, कारण त्याच्यानंतरच हा व्हिडिओ येणार आहे. तर तिथे गेले आणि पुन्हा एकदा वेगवेगळे व्हरायटीचे दागिने जे आत्ता ट्रेंडमध्ये असतात ते सगळे वाडीमध्ये बघायला मिळतात. तर त्यामुळे नरसोबावाडीला जेव्हा आम्ही जातो त्यावेळेला ही अशी खरेदी करणं मस्ट आहे. आणि मी खरेदी केली की तुम्हाला दाखवणंसुद्धा मस्ट आहे. तर अगदी तुम्हाला छोटा व्हिडिओ करणार आहे. ही सगळी बहुतेक मी खरेदी करताना तुम्ही बघितलेलं असावं असं मला वाटतंय, पण सगळेच काही मी दागिने दाखवले नाहीत. तर मी आता मुद्दाम हे सगळे दागिने दाखवणार आहे, खरेदी दाखवणार आहे. आणि इतकी चीप अँड बेस्ट तुम्ही जर का खरेदी करत असाल, एवढे दागिने तुम्हाला स्वस्तात मिळत असतील, तर मग तुम्ही इमिटेशन ज्वेलरीच वापरणार ना, नकली दागिनेच वापरणार, खोटे दागिनेच वापरणार. आणि खोट्या दागिन्यांच्यासाठी सर्वात पहिली गोष्ट म्हणजे हे दरवेळेला मला एक बॉक्स असा नवीन आणावा लागतो, कारण की तुम्हाला माहिती मी अशा बॉक्समध्येच ठेवते आणि हे बॉक्स ज्या कपाटामध्ये ठेवते ते कपाटच मी बाल्कनीमध्ये ठेवून दिलेलं आहे. या म्हणजे तुम्हाला हसायला येईल, पण ते कपाट आता पूर्वी घरामध्ये कसं आपण चांगले <laughs> फर्निचर करतो आणि मग जुनी जे कपाटं असतात ती काय करायची हाही एक खूप मोठा प्रश्न येतो. पण ती कपाटं टाकण्यापेक्षा मी बाल्कनीमध्येच ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी मी ठेवत असते. इमिटेशन ज्वेलरी आहे, नकली ज्वेलरी आहे, त्यामुळे अजिबात मला त्याची भीती वाटत नाही. <laughs> तर बाल्कनीमध्येच हे सगळं मी कपाटामध्ये ठेवलेलं असतं, नो टेन्शन, मला टेन्शन नसतं.
तर मी आज तुम्हाला ही ज्वेलरी दाखवणार आहे. तर ह्या मंगळसूत्राची तर सगळीकडे आत्ता क्रेज आहेच. माझ्याकडे ऑलरेडी अशी दोन मंगळसूत्र आहेत, पण त्यातले मणी जे आहेत ते वेगळे आहेत. तर हा जो मणी आहे हा गुलाबी मणी आहे. तर ह्या गुलाबी मणीसाठी म्हणून हे बघा, मला हा चोकर मिळाला. आता मी घातल्यावर तर तुम्ही बघणारच आहे हे सगळं. तर हा चोकर मिळाला, किती छान आहे बघा. मग हा चोकर आणि याला हे मंगळसूत्र दोन्ही मॅचिंग आहे की नाही, सेम टू सेम. आणि ह्या चोकरवरती सेम टू सेम कानातले सुद्धा आहेत. आणि चोकर आहे 100 रुपयाला, मंगळसूत्रसुद्धा आहे 100 रुपयाला. तर अशा पद्धतीने ही चोकर आणि मंगळसूत्राचा हा सेट आणि कानातल्याचा हा सेट बघा किती झाले खर्चून सगळे मिळून 200 रुपये. पण 200 रुपयामध्ये फुल हाऊस होते आपली. आणि हल्ली इतकी लग्न असतात, मग इतके कार्यक्रम असतात, मग त्यामध्ये उगाचच ते लंकेची पार्वती होऊन कोण जाणार ना. तर एवढं सुंदर सुंदर घालण्यासाठी असतं, तर मला घालायला आवडतं, मी घालते. पूर्वी तुम्हाला माहिती आहे ना की तन्मणी म्हटलं की तन्मणी कुठली तरी एखादी आत्या किंवा मावशी यायची, मग दोघीजणी तिघीजणी मिळून जायच्या सोनाराच्याकडे, तिथे तन्मणी विकत घ्यायच्या, जे काही पैसे असतील ते, आणि मग त्या सगळ्याजणी मिळून तो तन्मणी आपल्या भाचीला पुतणीला असं कुणाला तरी द्यायच्या. तर आता हे 100-100 रुपयेमध्ये तन्मणी आलेले आहेत. मी या महिन्यात या दिवाळीनंतर जवळजवळ 5-6 प्रकारचे तन्मणी घेतलेले आहेत. मग अर्थातच मग हे तन्मणी हा एखादा सेट माझ्या सुनेला जाईल. मी काही जे काही घेत असते ते माझ्या विहीणबाईंनासुद्धा मला घ्यायची फार आवड आहे, सुनेला आणि विहीणबाईंना. माझ्या सुनबाई घालतात नकली दागिने, पण माझ्या विहीणबाई घालत नाहीत. पण तरीसुद्धा मी त्यांच्याही घरात उगाचच असं घ्या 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 म्हणून <laughs> देत असते. म्हणजे आलं की आपण कुंकू लावून काहीतरी ओटी भरतोच ना, मग हे असं काहीतरी द्यायचं असं माझं चालू असतं. तर हा एक तन्मणी आहे, सुंदर आहे ना हा सुद्धा, किती छान आहे बघा, किती सुंदर त्याचं पदक आहे आणि असं खूप खालीपर्यंत येणार आहे ते. तर हा एक तन्मणी घेतलेला आहे, त्याची किंमतसुद्धा 100च आहे सगळीकडे. हे जे घेतलेलं आहे मी कालच, म्हणजे काल म्हणजे वाडीलाच खरेदी केलेली आहे, नरसोबावाडीची खरेदी फक्त आज मी दाखवते तुम्हाला. तर हेही 100 रुपयाचं. हे असंच एक होतं माझं कानातलं, गळ्यातलं छोटंसं होतं ते इथलं, आणि त्याला असे मस्त कानातले होते, ते मी माझ्या मैत्रिणीला गिफ्ट केले. तर हे बघा हे असं. आणि मी काय घेतलं तुम्हाला दाखवते. तर आणि एक मला असा हा वेगळा हार मला मिळाला. तर ह्याचं पदक खूप सुंदर आहे, हे बघा खूप सुंदर पदक आहे ह्याचं, आणि ह्याची चेन पण अशी वेगळी आहे. तर घालून दाखवते काय त्याच्यात एवढं मोठंसं. तर हे असं सुंदर दिसतंय.
छोटंसं समजा इथे एक मंगळसूत्र आणि हे असं जर का घातलं, हे बघा असं मागं करते, हं, हे बघा किती छान दिसतंय, मस्त वाटते. तर हे असं एक घेतलं, ह्याचीही किंमत 100 रुपये. आत्ता सगळ्याची किंमत 100च रुपये आहे, तुम्हाला सांगून ठेवते बरं का. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हालाही कळेल ना गेलं की विकत कितीला घ्यायचं. आणि तुम्हाला जर का बार्गेनिंग जमत असेल तर मग 80 रुपयाला सुद्धा मिळतं. माझ्या मैत्रिणीने तिथंच 80 रुपयाला घेतलं आणि ती जरा पुढे मागे होतो ती आणि मी, तर तिनं 80ला घेतलं आणि मी 100ला घेतलं. हे बघा. आणि हे एक गळ्यातलं म्हणजे मंगळसूत्रच, हे अशा पद्धतीचं. पूर्वी हा तन्मणीला पदक येत होतं, तर हे अशा पद्धतीचं, हेही 100लाच मिळालं मला. तर तुम्ही म्हणाल एवढं कधी घालता? हो मी घालते, मला आवडतं. रोजच्या दिवसाला चेंज करायचं हा मला पहिल्यापासूनची सवय आहे. म्हणजे पहिल्यापासून, जसं लग्न झालं नाही, लग्नाच्या आधीपासून वेगवेगळ्या पद्धतीची ज्वेलरी वापरणं ही माझी आवडच आहे. आणि हे ह्या एक बांगड्या आणल्या, ह्याही 100लाच. हे बघा, हे किती सुंदर दिसत आहेत, छान दिसत आहेत ना. तर हेही 100लाच, तिथूनच आणल्यात मी यासुद्धा याच्यातून. हे बघा. आणि हे तोडे आहेत मस्तपैकी. आता तुम्ही म्हणाल हे कशाला एवढं सगळं दाखवत बसला आहे. हे बघा, खोटं आहे तर खोटं आहे, त्यात काय एवढं मोठंसं डिझाईन अगदी खऱ्यासारखं याचं. हे असं थोडंसं घालताना लागतंय ते, पण ठीक आहे, प्लास्टिकची पिशवी घालून घालायचं आहे. बघा असा तोडा किती सुंदर दिसतोय बघा, छान आहेत ना. तर असं मला ना अशी खऱ्याची अजिबातच पहिल्यापासूनच आवड नाही आहे. हे खोटे दागिने घालायचे आनंद मिळतो ह्याच्यामध्ये, खरंच खूप सुंदर. आणि हे जे आहेत ना, हे असे हे मी इथून घेतले होते. हे काय सिंहाचं आहे बघा याला, हे तर इथून घेतलं होतं. तर असेच मला काल तिथेसुद्धा मिळाले, मग 100-100ला मिळाले ते. तर मी माझ्या सुनबाईला आणि माझ्या विणबाईला एक एक घेतलेलं आहे. म्हटलं घाला कधीतरी, घालतील की नाही मला माहीत नाही, पण मला आवड आहे, मी तुम्हाला सांगितलं. तर घेताना कुठलंही शक्यतो मी 3-3 घ्यायचा प्रयत्न करत असते, मला आवड आहे ती. कारण की तीसुद्धा आमची सुनबाईसुद्धा आईत आणि सासूत कधी फरक करत नाही, मम्मी पण नाही करत. आणि सुरुवातीला तिलासुद्धा असं वाटायचं की काय बाई मी खोटं वापरते, म्हणजे असं तिला वाटायचं बरं का. पण आता तिलासुद्धा <laughs> लक्षात आलं की हे खोटं वापरण्यामध्ये खूप मज्जा असते आणि मुख्य म्हणजे टेन्शन नाही काही, की कुठं ठेवू, काय ठेवू, कसं ठेवू, हरवेल का, कोण नेईल का, कोणी उचलेल का, हे काही टेन्शन नसतं याच्यामध्ये. तर त्यामुळे हे असं वापरतो आम्ही. तर आजची तुम्ही वाडीची खरेदी बघितलेली आहे, नरसोबा वाडीची. आणि मी तुम्हाला म्हटलं त्याप्रमाणे नरसोबावाडीला जरा जास्त स्वस्त दागिने मिळतात. म्हणजे तिथं जे 100ला असतं ना, ते मी बऱ्याच वेळेला कोल्हापूरला 150ला बघितलेलं आहे आणि ते सुद्धा आपल्याला तिथे स्वस्त वाटतं.
पण असं हा आमचा खरेदीचा फंडा, खूप सारी खरेदी आणि हे असं आता व्यवस्थित ठेवायचं आहे की नाही, खूप मोठं काम. मला आवड आहे, ज्याला आवड आहे त्याला सवड आहे आणि ज्याला आवड आहे त्याला कसलाच कमीपणा वाटत नाही. आणि त्यामुळे नकली दागिने भरपूर वापरून खूप मी आनंदी राहत असते. व्हिडिओ करून तुमच्याशी शेअर करत असते. का तर मला असं वाटत असतं विनाकारण बायका दुसऱ्याचं बघून जळफळत असतात, स्वतः जळत असतात, त्रास करून घेत असतात की माझ्याजवळ हे नाही ते नाही. त्याच्याऐवजी मी तुम्हाला सांगेन, तुम्ही खोटे दागिने इतके वापरा, इतके वापरा की खरे वापरणारी बाई जळली पाहिजे की अरे बापरे, तिला मनात जळजळाट झाला पाहिजे. ती म्हणणार काय एकच दागिना मी 10 <laughs> कार्यक्रमात वापरते आणि ही बाई मात्र प्रत्येक कार्यक्रमात वेगळे दागिने वापरते, असं तिला वाटलं पाहिजे उलट. कारण की खऱ्यांचं तसंच आहे, ते एकच एक एकच एक एकच एक डायमंड डायमंड म्हणायचं आणि एकच एक वापरत बसायचं असं आहे. तर वेगवेगळं वापरा, छान ठेवा मस्तपैकी. सगळं मी तुम्हाला सांगितलेलं आहे कसं ठेवायचं, बॉक्समध्ये व्यवस्थित ठेवायचं, काही होत नाही. आणि एवढे सारे दागिने असले तर त्याची टर्न पण येत नाही, त्यामुळे त्याचा रंगच गेला, त्याचं यमच गेलं असं काहीही होत नाही. आपणही वापरू शकतो, कुणाला आवडले तर त्यांना देऊ पण शकतो, एक्सचेंज करू शकतो. आता तिथेसुद्धा आम्ही बघत होतो, मी माझ्या मैत्रिणी वगैरे, मग माझ्या मैत्रिणी म्हणायच्या हे माझ्याकडे आहे, हे माझ्याकडे आहे, मग आम्ही ते घेत नव्हतो. नवीन डिझाईन असलं की घेत होतो, म्हणजे आम्ही एक्सचेंज करू शकतो. सोन्याचे दागिने काय आपण एक्सचेंज करणार आहे का, जबाबदारी असते, कोण करणार तसलं उद्योग. तर अशा पद्धतीने नकली दागिने वापरा आणि खुश राहा. गंमत गंमत सगळी बायकांची.